नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे, मजेत ना? आज आपण आहे ना उपवासाची मिसळ बनवणार आहोत, फराळी मिसळ. तर बघूया त्याच्यासाठी काय काय लागतं ते. इथे पॅन गरम करायला ठेवलाय, ह्याच्यात आपण आहे ना तेल टाकूया. अगदी थोडंसं तेल टाकलंय, जिरं टाकायचं आहे. इथे मी कुटलेली हिरवी मिरची टाकते. मिरची ना चांगली भाजायची आहे. चांगली भाजली ना की ती आपल्याला बाधत नाही, त्यामुळे चांगली भाजायची आहे. इथे मी ना थोडेसे साबुदाणे घेतलेत, अर्धा बटाटा घेतलाय आणि अर्धा ना रताळं असतं ना ते उकडून घेतलेलं आहे मी, त्याच्या फोडी करून घेतल्या. इथे आपण आहे ना शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. मी एक दीड चमचा टाकले आणि चवीनुसार <coughs> सॉरी चवीनुसार मीठ टाकू. झाकण ठेवून ना एक पाच मिनिटं आपण वाफवून घेऊया. खिचडी ना आपली वाफली आहे छान. आता गॅस बंद करून आहे ना हिला मी ना काढून घेते. खिचडी मी बाउलमध्ये काढली आहे. पॅन आपण हाच वापरणार आहोत, तर मी इथे साईडला ठेवून घेते. खिचडी साईडला ठेवून घेऊया. आता आपण आहे ना हिरवी चटणी बनवायची. तर हिरव्या चटणीसाठी मी इथे ना थोडंसं खोबरं घेतलं, शेंगदाण्याचं कूट घेतलं आणि हिरवी मिरची घेतली आणि हा लिंबू पण पिळायचा आहे. आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे थोडीशी जिरा पावडर टाकणार आहोत. तुम्ही खात नसाल तर नका टाकू आणि कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर टाकू शकता. मी इथे कोथिंबीर नाही टाकत आहे. मिक्सरला लावून घेऊया आपण. चटणी वाटून घेतलेली आहे याला ना. आता आपण आहे ना मिसळ बनवणार आहोत ना, तर त्याच्यासाठी मसाला वाटण एक बनवून घेणार आहोत. त्यासाठी हिरवी मिरची घेतली आहे, म्हणजे मी कुटून घेतली आहे. थोडं शेंगदाण्याचं कूट आहे आणि थोडं ओलं खोबरं आहे. हे ओलं खोबरं आहे पण आहे ना खूप दिवस नाही फ्रीजमध्ये होतं, त्यामुळे ते ना असं सुकं असं झालंय. तुम्ही सुकं पण घेऊ शकता. आता हे आपण आहे ना वाटून घेऊया. याच्यामध्ये थोडं ना अख्खं जिरं टाकूया. इथे पॅन गरम करायला मी ना खिचडी बनवली ना तोच पॅन घेतलाय. इथे वाटण पण आपलं वाटून झालेलं आहे.
आता इथे ना तूप टाकायचं आहे. तुम्ही तेल पण तेलाची पण फोडणी देऊ शकता. मी ना दोन चमचे चांगलं तूप टाकले. तूप तापलं ना की जिरं टाकून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. ह्याच्यावर मी काश्मीरी लाल पावडर टाकून घेणार आहे. आपण वाटणामध्ये हिरवी मिरची पण वापरली आहे, त्या अंदाजानेच तुम्ही करा. तुपातच आपण मसाला टाकून घेणार आहोत. मी दोन चमचे टाकते आणि लगेच आहे ना मसाला करपेल म्हणून लगेच वाटण थोडं टाकायचं आणि हे जरा हलवून घ्यायचं. आता आपण हे सगळं वाटण टाकून घेऊया. वाटण चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. इथे आपण आहे ना एक अर्धा चमचा जिरा पावडर टाकूया. हे ना मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून मी टाकलंय. पाणी तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार टाकायचं आहे. इथे पाण्याला ना छान उकळी आणून घेऊया. पाणी छान उकळलंय, तुम्ही हे पण बघू शकता. तरी मी तूप अगदी दोन चमचे, माझे चमचे पण एकदम छोटे होते. असं एकदम असं जसं आपण मिसळला जशी तर्री असते ना, तर तुम्हाला एकदम तर्री हवी असेल ना तर तुम्ही अजून जास्त पण टाकू शकता. आणि म्हणूनच याच्यात तूप मी जास्त टाकलंय, म्हणूनच मी साबुदाण्यामध्ये तेल थोडं कमी टाकलं होतं. कसं होतं एकदम पण सगळंच ऑइली ऑइली पण चांगलं नाही शरीराला आपल्या. आणि ना इथे चवीनुसार गूळ टाकायचा आहे. इथे ना मी कोकम एक अर्धा तास भिजत घातलेले. आता आपण ह्याचं फक्त पाणी टाकणार आहोत. काय होतं उपवासाला सतत शेंगदाणे साबुदाणे त्याच्याने ना पित्त वगैरे पण होऊ शकतं. कोकम हे पित्तनाशक आहे, त्यामुळे आपण इथे कोकमाचा वापर केला आहे. आता आपण इथे ना चवीनुसार मीठ टाकणार आहोत. इथे आपण आहे ना आता गॅस बंद करून टाकूया. आपली आमटी पण छान झालेली आहे, उकळ आलाय. आधी आपण ही जी खिचडी बनवलेली आहे ना, ही आधी सगळ्यात आधी ही खाली घ्यायची, एका बाउलमध्ये घ्यायची. इथे मी डेकोरेशनसाठी हा उपवासाचा चिवडा आहे. इथे थोडे अनारदाणे आहेत, डाळिंबाचे दाणे आहेत. ही चटणी आपण आता वाटलेली खोबरं शेंगदाणा मिरची याची चटणी आहे. इथे थोडं दही घेतलंय मी. आणि इथे ना चिंच आणि गूळ याची फक्त ती चटणी आहे मी केलेली, उपवासाचीच आहे. आणि ह्याच्यात फक्त थोडं जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. शेंगदाणे घेतलेत मी, गरम करून घेतलेले आहेत आणि साल काढले आणि एकाचे दोन भाग केलेले आहेत. हे काजू, बदाम आणि मनुके घेतले. हे थोडे पिस्ते आहेत, हे ऑप्शनल आहे. शेंगदाणे घेऊ शकता, हे घरात अवेलेबल असेल तर टाकायचं, नसेल तर काही गरज नाही. एक अर्धा लिंबू घेतलाय, रस्सा टाकून घ्यायचा आहे. इथे छान रस्सा टाकून घ्यायचा आहे असा. आता ह्याच्यावर आपण चटणी टाकूया. खोबरं शेंगदाण्याची चटणी टाकून घेतली आहे. इथं चिंच गुळाची चटणी टाकायची आहे, आपल्या चवीनुसार टाकून घ्यायची आहे. आता इथे ना हा फराळी चिवडा आहे, हा टाकलाय मी. थोडे शेंगदाणे टाकूया, थोडे डाळिंबाचे दाणे आहेत. दही तुम्ही आंबट पण घेऊ शकता किंवा त्याच्यामध्ये थोडी साखर टाकून गोड पण करून घेऊ शकता. थोडं गार्निशिंगसाठी मी हे ड्रायफ्रूट्स टाकते, काजू, थोडे बदाम, एक दोन पिस्ता, हे मनुके आहेत, हे काळे मनुके आहेत. आणि असं छान त्या तरीवर लिंबू असं पिळून घ्यायचं आहे. इथे आपली फराळी मिसळ रेडी आहे. नक्की करून बघा. नेहमी नेहमी ना कंटाळा येतो नुसतं बटाट्याची भाजी किंवा साबुदाण्याची खिचडी खायला, तर हा प्रकार जरा वेगळा आहे, टेस्टी आहे, छान बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हे नक्की करून बघा. मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला फराळी मिसळ कशी वाटली. बाय.